नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत वाटप करण्यात येणारे संसार उपयोगी साहित्य किट व बांधकाम कामामध्ये सुरक्षा साहित्य किट वाटप माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री सांगली जिल्हा यांच्या विशेष प्रयत्नातून विजयनगरमधील नागरिकांना सदर साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे काकासाहेब धामणे, भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख, माननीय राजूभाऊ कोरे, युवा नेते, भारतीय जनता पार्टी म्हैसाळ गट, माननीय सौ प्राजक्ताताई नंदकुमार कोरे, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा, माननीय सौ प्रियंका उमेश माळी, सरपंच विजयनगर, माननीय सौ सारिका राजकुमार कोरे, उपसरपंच विजयनगर, सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य सदस्या, विजयनगर गावातील नागरिक यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर कार्यक्रम संपन्न झाला. मंगळवार दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस सायंकाळी चार वाजता सदर कार्यक्रम संपन्न झाला. विजयनगर गावातील नोंदणी केलेल्या पेटी व साहित्य वाटप करण्यात आले.